Hi hello good morning. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे पक्ष्यांच्या किलबिलाटानं. तर सकाळचे 6 वाजलेले होते आणि हा बघा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतोय. तर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून ना खूप प्रसन्न वाटतं, दिवसभर पण खूप प्रसन्न वाटत असतं आणि तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल व्हिडिओ बघायला. पक्ष्यांचा आवाज ऐकत ऐकत मी बाहेर झाडून घेतलं, त्यानंतर पाणी मारलं आणि रांगोळी काढली. आता मिठूच्या आणि काऊच्या डब्याची तयारी करायची होती, तर त्यांना आज साबुदाणा खिचडी खायची होती, कारण आज होता गुरुवार. गुरुवार असल्यानंतर त्यांना साबुदाण्याची आठवण येत असते. कुकरमध्ये बटाटे उकडायला टाकले. त्यानंतर काल आहे ना मी मटकी आणि वाटाणे एकत्र भिजवायला टाकले होते, त्याला छान असे मोड आलेले होते. आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये मूग पण टाकले होते, त्याला पण छान असे मोड आलेले होते. एकत्र नाही भिजू घातले, कारण मग त्याची टेस्ट जरा वेगळीच लागून जाते. हे बघा किती छान मोड आले मुगाला. आणि त्यांच्या टिफिनला फक्त साबुदाणा दिलेला नाही चालत स्कूलमध्ये, साबुदाणा आणि मटकी दिली तर चालून जातं मग स्कूलमध्ये. त्याच्यानंतर आता एका साईडला बटाटे उकडणं चालू आहे, तर दुसऱ्या साईडला साबुदाण्यासाठी शेंगदाणे भाजायला टाकले. आणि आता शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका कढईमध्ये तेल घेतलं आणि त्यामध्ये कांदा टाकला. तर कांदा टाकल्यावर मीठ टाकलं, म्हणजे कांदा लवकर सॉफ्ट होईल आणि पटकन कांदा शिजून जाईल. त्याच्यानंतर आता मटकी टाकते, मटकी टाकली मग. आता त्यामध्ये ना सेंदो मीठ टाकते. आधी जे मीठ टाकलं होतं ते साधं होतं, आता सेंदो मीठ टाकते आणि सध्या प्लेनच करते मी. नंतर त्याच्यामध्ये प्रवीण टाकला आणि इकडे एका साईडला ठेवलं आहे तेल. त्याच्यामध्ये ज्या तळलेल्या मिरच्या असतात ना, त्या अख्ख्या तळल्या की त्या लवकर तळत नाही, त्याच्यामुळे त्याचे असे छोटे छोटे काप करून घेतले, म्हणजे त्या पटकन तळल्या जातात. तळणीची मिरची एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि त्यानंतर याच कढईमध्ये आता साबुदाणा तयार करायला घेतला आहे. तर त्यामध्ये तेल टाकलं थोडंसं आणि हिरवी मिरची टाकली आणि बटाटे, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकून हा साबुदाणा तयार केला आहे. साबुदाणा पण छान मोकळा मोकळा झाला होता.
एका साईडला साबुदाणा तयार होते. हा बघा किती मोकळा साबुदाणा तयार झाला. आणि दुसऱ्या साईडला इकडे मटकी तयार होते, त्यामध्ये थोडासा प्रवीण टाकला आणि अशी मटकी दिसते. साबुदाणा पण असा दिसतोय. त्यानंतर दोघींचं आवरून दिलं, टिफिन भरून दिला आणि त्यानंतर आता काऊ निघाले स्कूलला. तर काऊचा जो हेअर बेल्ट असतो ना, तिला हेअर बेल्ट किंवा रुमाल दिला की ती महिन्यातून तिला 3-4 हेअर बेल्ट आणि रुमाल लागूनच जातो, तर तिकडेच ती हरवून टाकते. त्यानंतर आता आम्ही व्हॅनचा वेट करत होतो. त्या व्हॅन आली आणि त्या दोघी गेल्या स्कूलला. मला वाटलं चला पलीकडं गुलाबाची फुलं असतात आहे का काही बघून येऊ, पण तिकडं काही गुलाबाची फुलं नव्हती. त्यामुळे मग मी लगेच निघाले, कारण घरी जाऊन परत आता दुपारचा टिफिन तयार करायचा होता. त्यामुळे मी आता पटकन निघाले तिथून. तिथं काही फिरले नाही थोडा वेळ पण. घरी आल्यानंतर मला हे पाहुणे दिसले आलेले. हां, हेच पाहुणे ते. तर मग माझ्या लक्षात आलं की मुरमुरे आहे घरामध्ये. आम्ही मुरमुरेच म्हणतो बरं का, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग मी मुरमुरे आणले आणि कॉटवर टाकून दिले. तर मी पुढं थोडंसं निघाले तर लगेच पाहुणे आले आणि मुरमुरे खायला लागले. इकडे मुरमुरे खायचं काम चालू आहे तोपर्यंत मी इकडं आता चहा बनवून घेते. तर मी इकडं चहा बनायला ठेवला आहे, कारण आता काऊ मिट्टू स्कूलला गेल्याशिवाय आणि हे ऑफिसला गेल्याशिवाय माझा काही नाश्ता चहा होत नाही. ते एकदा गेले का मग माझा निवांत नाश्ता आणि चहा होतो. मी आधी नाश्ता करते आणि नंतर चहा घेते. तर हा बघा चहा. इकडं चहा थंड होतोय तोपर्यंत म्हटलं भेंडी आणि काकडी धुवून घेतली आणि दुपारच्या जेवणाची तयारी परत सुरू करायची होती. तर आज मी डब्यासाठी बनवणार होते भेंडी. तर इकडं मी भेंडी कापून घेते तोपर्यंत चहा माझा तिकडं थंड होईल तोपर्यंत मी भेंडी कापून घेते. तर भेंडी जरा ताजी होती त्याच्यामुळं अशी चिकट लागत होती. मी कपड्याने पुसून घेतली तरी पण ती चिकटच लागत होती. त्यानंतर पूर्ण भेंडी मी अशी चिरून घेतली आणि म्हटलं चला बाहेर बघू मुरमुरे खाऊन झाले का पाहुण्याचे. तर सगळे मुरमुरे खाऊन झाले होते. मग मी परत मुरमुरे टाकले. तर त्या पाहुण्याचे मग फ्रेंड पण तिथं आले आणि फ्रेंड पण बघत होते मग मुरमुरे.
एक खात होता मुरमुरे, तर दुसरा आला तर तिसरा त्याला टोचण्या मारतोय. आणि हा बघा वरती बसलेला जो कावळा आहे ना, तो किती पैलवान आहे ना. एखाद्या वेळेस तो त्यांचा बॉस वाटतोय मला. इकडे माझ्या घरामध्ये भेंडी शिजत होती, तर इकडे मी भेंडी शिजायला टाकली. सिम्पलच भेंडी करत असते, कारण यांना काही मसाल्याची भेंडी आवडत नाही, फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरची पाहिजे त्यांना. तर माझी सिम्पल अशी भेंडी तयार करून झालेली आहे. आणि तिकडे कावळे मुरमुरे खात होते. मी घरात आले ना तर मग ते सगळेचे सगळे मुरमुरे खायला आले. मी तिथं दारात होते तोपर्यंत बाकीचे दोन चारच आले, बाकीचे तिकडंच साईडला थांबले होते. त्यानंतर मग मी आता मला स्वयंपाक करायचा होता, मग मी बाहेर काही शूट नाही घेतला. तर हे बघा माझी ज्वारीची भाकर जमली आहे का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझी ज्वारीची भाकर तयार करून झाली आहे. आता टिफिन भरते. तर सकाळची जी मटकी होती ना ती काही उरली होती, ती मटकी दिली. त्यानंतर भेंडी दिली आणि नंतर हे काकडी आणि टोमॅटो आणि ज्वारीची भाकर असा टिफिन भरून दिला. त्यानंतर आता माझी पुढची कामं सुरू झाली, जसे की कपडे धुणं, बाकीचे भरपूर कामं राहिलेली असतात, ते मी कंप्लीट करून घेतली. त्या दिवशी नाशिकला गेलो होतं तर थोडीफार खरेदी झाली आहे. तर हे आहे अगरबत्तीचं स्टँड, चिनी मातीचं आहे, ते 20 रुपयाला मिळालं. बॉम्बे मार्केटची खरेदी ही. आणि हे कंगवेसुद्धा, तर हे 2 कंगवे, एक कंगवा 10-10 रुपयाला, त्याचा यूज पण आम्ही केला आहे. त्यानंतर या पिना जे आहे टिकटॉकचा, याचा पण आम्ही यूज केला आहे. हे पॉकेट 25 रुपयाला मिळालं. त्यानंतर हे मोठे टिकटॉकचे पॉकेट, हे पण 25 रुपयालाच मिळालं. तर खरं तर आम्ही नाशिकला लेहंगासाठी गेलो होतो, लेहंगा घ्यायला, पण लेहंगा आम्हाला पाहिजे तसे मिळाले नाही. त्यानंतर हे जे दिसतंय पिना, हे पण 10 रुपयालाच पॉकेट मिळालं बॉम्बे मार्केटला. तर तिथल्या नाशिकवाल्या व्यापाऱ्यांनी सांगितलं का एक 18-19 तारखेच्या पुढं चांगले लेहंगे येतील, बघू चक्कर झाला तर जाईल मी. आणि त्यानंतर हे जे ब्रॉच आहे हे 30 रुपयाला मिळालं. मी व्हॉईस ओव्हर करते कारण आवाज म्यूट केलेला आहे मी, कारण काऊ त्यावेळेस जरा थोडीफार बोलत होती. त्यानंतर हा जो आवाज येतोय ना तुम्हाला, तर तो फिल्टरचा आहे. त्यानंतर हे जे पिन आहे या 15 रुपयाला मिळालं पॉकेट आम्हाला. त्याच्यानंतर हे जे आहे हे मिठूसाठी आणलं होतं, हे पण बॉम्बे मार्केटला 10 रुपयालाच मिळालं. स्केल आहे, त्यानंतर डी आहे, आणि याला काय म्हणतात तुम्ही, माझ्या काही लक्षात येत नाही आहे. आम्ही गुन्ह्या नंबर 1 गुन्ह्या नंबर 2 बोलायचो. खरं तर बॉम्बे मार्केटला आहे ना भरपूर काही वस्तू असतात घेण्यासारख्या, पण काय होतं मी शूटिंग घेण्यामध्ये ना तर माझ्या बऱ्याच वस्तू घेण्याच्या मिसिंग झाल्या. त्यानंतर हे जे आहे हे 40 रुपयाला मिळालं आणि हे जे क्लचर आहे हे बॉम्बे मार्केटचंच आहे, फक्त 10 रुपयाला.
तर भरपूर क्लचर आणले मी, त्यातले काही सापडत नव्हते. आता हे पण 10 रुपयाला. त्यानंतर हे जे कानातले दिसत आहे तर हे 30 रुपयाला मिळाले आम्हाला. हे बघा, घरी आल्यानंतर आम्ही बारकाईनं बघितलं तर त्याचा एक स्टोन आहे ना मधला, तो पडलेला होता, पण ठीक आहे म्हणा आता. त्यानंतर हे जे हातातलं ब्रासलेट आहे ना, तर हे 50 रुपयाला मिळालं. हे मिठूचं आहे, छान दिसतं, तिनं घालून बघितलं. आणि हे काऊचं आहे, हे सुद्धा 50 रुपयालाच मिळालं. तर सांगताना त्यांनी 80 रुपये सांगितले होते, पण मग 50-50 रुपयाला दिले दोन. आणि त्यानंतर या बिंद्या दोघीला दोन आणलेले आहे. या बिंद्यामध्ये त्यांना काही भाव कमीच नाही केले. एक 100 आणि 50 म्हणजे दोन्ही मिळून त्यांना 150 रुपयाला दिली. तर 100वाली कोणती आहे, तर ही आहे ना, ही जी मी हातात घेतली तर ही 100ला दिली त्यांना. पण मग छान आहे, घालून बघितली, लावून बघितली तर छान दिसते. त्यानंतर ही जी दुसरीवाली बिंदी आहे ही 50 रुपयाला. त्यानंतर समोर आता हे जे कानातले दिसते छान आहे, मोराच्या आकाराचे, तर हे 30 रुपयाला दिले. त्यानंतर आता समोर हार आहे, तर तो हार त्यांनी सांगताना 200 रुपये सांगितला, पण मात्र 130ला दिला त्यानं. छान आहे. त्यानंतर क्लचर आहे, क्लचर 10 रुपयाला आहे. बॉम्बे मार्केटमध्ये क्लचर खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते आणि छान होते. त्यानंतर हा जो हार दिसतोय हा 200 रुपये सांगितला, मात्र 150 रुपयाला दिला आणि याच्यावर कानातले पण आहे. तर येथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय. ही बॅग दाखवायची राहिली होती, तर ही बॅग मिळाली 60 रुपयाला बॉम्बे मार्केटला. त्यानंतर 4-5 किचन आणले, पण त्यातले काही सापडत नव्हते. काऊने आणि मिठूने घेऊन टाकले आणि कुठे टाकले काही सापडत नाही आहे. हे दोन सापडले, तर हे किचन पण 10-10 रुपयालाच मिळाले. आणि ही जी खाली टिफिन बॅग आहे ना, तर ही 50 रुपयाला मिळाली, ती बाहेर घेतलेली होती.